श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई, तुमचा मला कॉल आलता आज.
सकाळी ना?
हो हो, कारण मी बरेच दिवस झाले मी कॉल लावणार होते ना, तर लावला होता मी, पण तुम्ही उचलला नव्हता.
हा. <laughs> हो, काय होतंय सध्या ते सगळं माझं शेड्यूलच पुढे मागे झालं ना. मग सकाळी मी ना काय केलं, वेळ होता म्हटलं कोणाला अनुभव शेअर करायचे असतील, मग जेवढे मिस कॉल होते सगळ्यांना मी मिस कॉल दिले.
हो.
मग ज्यांना जमलं त्यांनी सकाळी पटापट फोन केले, मग ते अनुभव घेतले मी सकाळी. तुम्हाला पण अनुभव शेअर करायचा आहे का?
हा. हो, मला अनुभव शेअर करायचा आहे.
कुठून बोलताय ताई?
मी संभाजीनगर, औरंगाबाद.
अच्छा अच्छा, हां हां, नाव सांगायचंय?
हो, मला नाव सांगायचं, मी छाया शेळके.
हां.
आमचं गाव वैजापूर आहे, पालखेड वैजापूर.
अच्छा.
जनार्दन स्वामीची जन्मभूमी त्याच्या समोर आहे.
हो, अच्छा अच्छा, हां हां हां.
हां, मी 2014 पासून स्वामी सेवेत आहे.
बापरे, बरेच वर्ष झाले.
हो, माझी मुलगी आहे, आता ती 13वीला आहे.
हं.
ती 18 वर्षाची पूर्ण होऊन 19 वर्षाची लागली. तिला हृदयाला छिद्र आहे.
हं.
मला सारं ओपन ओपन बोला, हृदयाला छिद्र आहे माझ्या मुलीला.
अरे. ओ. मग ताई शिक्षण वगैरे करते का, शाळेत जाते?
मी हा, आता ती ना हे करती, 3 वर्ष ते करा लागतं ना ते काहीतरी.
हं.
3 वर्ष हो हो, ती हा डिप्लोमा करती, कारण ती मग ते काहीतरी आपला ते कागद निघतो ना दुखेरी म्हणून, मग ते ड्युटी ब्युटी लागेल ना.
डिग्री, डिप्लोमा? हं. हो, बरोबर आहे. हां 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 हां.
माझा भाऊ कल्याणला पोलीस आहे, भावजई हेड ऑफिसला लागलेली आहे, आई शेतकरी आहे, 2 भाऊ आहे, 2 बहिणी आहे त्याचं. मग माझी मुलगी 2005 27 डिसेंबरची आहे. तेव्हा डॉक्टरने सांगितलं हिची गॅरंटी नाही आहे. माझे घरचे दारू पिते.
अरे बापरे. हम्म. बाई गं. मग हे तुमच्या कधी लक्षात आलं?
माझे घरचे दारू. माझ्या लगेच लक्षात आलं. माझी मुलगी 2006 मध्ये लगेच मी हे केलं ना, दीपक हॉस्पिटल आहे जालन्याला, तिथं
हां. अच्छा अच्छा, हां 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 हां.
तिथं केलं तर मग ते सांगितलं हिची गॅरंटी नाही. मग मी खूप जादा रडत होते, टेन्शन घ्यायचे, रडायचे.
ओ. हं.
आपले घरचे दारू पिते, सासू सासऱ्याची साथ नाही, जावा भावाची साथ नाही. आम्ही नगर हवेला वाळूज राहतो, गाव वाळूज गाव आहे, तिथं पोट भरीत होतो.
अरे. आई गं.
वडील दारू पित होते.
बापरे.
मामाच्या मुलांना लग्न करून दिलं, धरलं, नवरदेव धरला वावला. आमचे मिस्टर माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे.
अरे अरे अरे, मग कोणी केलं ते लग्न?
हो.
माझ्या मामाच्या मुलाने केलं, परमेश्वर वाघमोडे म्हणून येईन.
अरे अरे.
माझ्या मुलीच्या बाबतीत मला काही झाकायचं नाही. मग मी दिंडोरीला गेले, दिंडोरील गुरुमाऊलीने मला सेवा दिली.
हां.
त्याने मला मी तीनदा मुलगी उभा केली. ते म्हणे बरोबर होईन म्हणे मुलीचं. मग मी सेवा केली, तुम्हाला सांगते सेवा माझी चालूच आहे.
हां.
मग मी सप्टेंबर महिन्यात
काय सेवा दिली मग तिथे?
ते मला आहे ना महादेवाचं अभिषेक करायचा, तिला तीर्थ द्यायचं, दुर्गा सप्तशती वाचायची, गुरुचरित्र पारायण सात करायचे, वल्गा सुक्त वाचायचं.
हं. हं, हं, हं.
आणि तुम्हाला सांगते धुमावती 14 दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती ही सेवा मी करायची.
बापरे!
मी 6 महिने केली.
बापरे!
हो, 23 कामं करून माझे घरचे खूप डोकं लावायचे, त्याला डोकं लावून करायचे.
आणि मग कामं करून एवढी सेवा केली?
ताई मी माझं वय कमी, 16व्या वर्षी लग्न झालं, लगेच मुलगा झाला.
बाई गं! अरे, अरे! आणि मुलगी 2 नंबरची आहे का?
मग मी ना हा मुलगा छान आहे माझा, M.Com झालं त्याचं पूर्ण, बँकेचे पेपर दिले त्यांनी, पहिला निघाला. आता दुसरा मुंबईला द्याला, तो रिझल्ट यायचं बाकी.
हो, अरे वाह! येईल, येईल. तो पण छान येईल. मुलगी छोटी आहे म्हणजे, मुलगा मोठा आहे.
हा हा मुलगी मुलगा मोठा आहे, मुलगी छोटी आहे.
हं.
21 सप्टेंबरला आपला दादाचा दरबार होता, मी तिथं गेलते.
कुठे प्रदीप दादांच्या दरबारात?
हो, प्रदीप दादाकडे गेलते मी. पण तुम्हाला सांगते, प्रदीप दादा हा का नाही आहे खरं बोलते म्हणून मला इतकं टेन्शन आलं, इतकं टेन्शन आलं की त्याचा तुम्ही त्याचं लगे उल्लेख करू शकत नाही.
अरे वाह! हां.
मी काय केलं, आमच्या घरचे किती हा म्हणणार नाही तर रात्री 3ला उठून पारायण केलं की मला प्रदीप दादाकडे जायला भेटावं म्हणून.
हां, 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 हां.
मग पारायण पूर्ण झालं, दुसऱ्या दिवशीच आमच्या घरचे हा म्हणले. मग मी गल्लीतली बाई नेली, गल्लीतली बाईला पंचवटीला तिची जाव राहत होती. तिने काय केलं, आम्हाला तिथं सोडलं, जेवली खावली, 10 वाजता निघून आली.
हां. हां, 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 हां.
मग 10 वाजता निघून आली, आम्ही तिथं राहिलो.
हं.
दुसऱ्या दिवशी आमचा नंबर काही याय नाही, पण एक ताई आहे, तिनं मला नंबर, मी तिला कॉल केला होता, तिनं मला सांगितलं होतं तुम्ही तिथं जा, मी दादाला सांगते.
हं. हां.
मला लवकर लक्षातच नाही आलं आणि ती पोरगी तिथं दम खाय नाही तरी तिथं इतका छान दरबार घऊ घऊ, पण खूप बोर वाटत होतं मला, दिवसच जात नव्हता. आणि मी शिवाय स्वामी सेवेकरी पोरगी ना ताई, ते हृदय रोगी असून असून चिडचिडी लई आहे, समजदारपणा नाही, तिच्यात कोणी कोणत्या गोष्टी करायचा उत्साह नाही.
हं.
तुम्हाला सांगते शिक्षणात नाही, पार्लरमध्ये नाही, तिचा त्रास वेगळा, नवऱ्याचा त्रास वेगळा, घरातला परिवाराचा त्रास वेगळा.
हं. अरे, आई गं!
मग मी काय केलं, ती बाई पंचवटीला निघून आली आणि तरी दुसऱ्या दिवशी आमचा नंबर 6ला आला.
बापरे! हां.
6 वाजता आमची दीदी काय म्हणती मला, आपला नंबर झाला म्हणे, आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला इथून पंचवटीला जायचं, आपण परिवार नाशिकला.
बापरे! हं. हां.
म्हणजे मी जाते दिंडोरीला, पण नांदर शिंगोटी एका कोपऱ्याला आणि दिंडोरी एका कोपऱ्याला.
हां, हां, हां.
बरं.
मग प्रदीप दादा मला बोलले, त्यांनी सेवा दिली, तुम्ही हे करा म्हणे, पोरगी नक्की चांगली होईन, तिला 70 वर्ष आयुष्य आहे.
हां.
पण मग तुम्ही सांगा ताई, मुलगी आहे, घरचे दारू पिते, माई पोरगी जर चांगली असती मी लग्न करून दिलं असतं, मला ताण कमी झाला असता ना माझ्या डोक्याला.
हो, हो.
आणि मग त्या मी तुम्हाला सांगायची, ती बाई चालल्या गेली, पोरगी हट्टी. मी 8-9 वाजता रोडवर आले. एक बाबा उपमेरणा धान्य काढीत होता. त्या बाबाला मी म्हणलं, बाबा मला आहे ना नांदर शेंगुटच्या बस स्टँडला सोडा.
हं.
ते आहे ना मला तुम्हाला सांगते, माई पोरगी तळतळ करून म्हणत होती, मम्मी कोण माणूस कसा माणूस, बसू नको ग म्हणे, आपण गाडी पाहू.
हं.
पण मी महाराजाचा जप करीत होते की आज तू इतका हट्टीपाना केला, तुला कळत नाही म्हणलं की आपण मरणाच्या दारात उभा आहे, महिला समजून घ्यावा, आपण रातच्या रात्र उद्या त्या बाईकडे जाऊ, मग आपण आपल्या औरंगाबादला जाऊ. पण मुलगी काही तिथं थांबायला तयार नव्हती.
अगं बाई! काय झालेलं तिला असं?
हा, तिला ते रोग तर असून ते असून ती परेशाना खूप करती ताई. ती काय करती, माणसाला समजून घेत नाही, काही नाही काही नाही काही नाही.
अरे! आई गं!
गल्ली तर कोणी काही बोललं, सोसायटीत तर भस्कन बोलन, वडील बोलले का बोलन, मम्मी बोलली का बोलन, भैयाला कोणाला समजून घेत नाही.
बापरे! अरे!
मला मग तुम्ही एवढ्या रात्री आम्ही पंचवटीला आलो आणि जी बाई हुशार होती ती मी नेमकीच कधीच नवत गेले ना.
हं.
आम्ही रात्री कुठं उतरा काय उतरा यांना इतकी टेन्शन मध्ये आले मी. रात्री 11:30 वाजले मला नांदर शिंगोटी तर ती पंचवटी यायला ताई. पण महाराजाचा इतका कट्टर जप करत होते, तुम्हाला काय सांगू.
बापरे!
आणि ढासा ढासा रडत होते मी.
हं.
त्या बाईला घेऊन गेले तर तिचा खर्च जायचा यायचा आणि तिना तिच्या नवऱ्याला चिवडा घातला याचा सुद्धा भरला होता मी.
हं.
पण महाराजांनी माझी साथ दिली.
बापरे!
तरी तुम्हाला सांगू का माय
मग त्या मुलीला त्यावेळेला पण कळत नाही का, की आपल्या आईला किती त्रास होतोय काय?
नाही ना ताई, ती समजून घेत नाही म्हणून तर मी महाराजाला म्हणले, मी महाराजावर आता मला डॉक्टर म्हणतो तिचं गॅरंटी नाही आहे. मी दिंडोरीला गेले, माऊली ना तसं काही बोलले नाही. प्रदीप दादा म्हणे 70 वर्ष आयुष्य आहे. मग माझं कसं म्हणणं आहे, माझा खूप विश्वास आहे दत्त महाराजावर. आता परवा दिवशी मग गुरुवारी पारायण झालं, खूप लगे खूप.
हं.
मा असं म्हणणं आहे, माझ्या मनातून मनातून वाटतं की दत्त महाराज स्वामी महाराज नाही मुलगी चांगली करणार म्हणजे करणार. आणि माझ्या जावा मोठ्या जावाला 2 मुलं आहे, मधल्या जावाला एक मुलगा मुलगी आहे आणि मला एक मुलगी आहे.
हं.
मला कोणीच साथ देत नाही, तरी माझ्या स्वतःच्या नवऱ्याने दिली नाही. एखाद दिवशी मुलगी येड्यावानी करायला लागली तर माझा नवरा म्हणतो तुझा देव तर चांगला करणार होता आणि माझ्या पोरीला अजून का नाही केलं.
ती काय करते वेड्यासारखं म्हणजे?
म्हणजे आमची समजा आता ती जर नाराज झाली तर नाराजच होईन, 2-2 दिवस नाराजच राहील, हसणार नाही, बोलणार नाही, जेवणार नाही.
हं. अरे!
आपलं मन ती जाणून आणि समजून घेतच नाही. तिला असं वाटतच नाही का कोण असं आपल्यासाठी
अरे! हो, आईला आपण समजून घेतलं पाहिजे. आता एवढी मोठी आहे ना ती.
तरी आता तिला 19 पूर्ण होऊन आता 20 मध्ये लागली ती.
हो ना. आणि मग कॉलेज वगैरे करते?
कॉलेजला जाती. तुम्हाला सांगते, घरात काम करा लागली तर इतकं स्वच्छ करती, घर झाडत तुम्ही म्हणता घर पुसलं का, किचन वाटा घासीन, भांडे लवीन, सारं काम करती ती, पण शरीर वाढत नाही, बारीक आहे, अशक्त आहे, चिडचिड करती.
आणि मैत्रिणी वगैरे आहेत का तिला?
मैत्रिणी कमीत कमी म्हणजे कॉलेजला जाती तेव्हाच बोलती मैत्रिणी संग. तरी आता वातावरण कसं निघलं, मी तिला सदत कॉलेजला आम्ही जाऊ देत नाही, बाहेर पण जात नाही ती, फक्त मोबाईल वगैरे पाहिजे.
हं, हं,
आणि स्वामी महाराज गुरु करेल आहेत 11 माळी करीन.
हं, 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 हं. आणि डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू आहे तिची?
पण मग मला कधी डॉक्टराला आता मागच्या वर्षी मुंबईचं खूप मोठं हॉस्पिटल आहे, तिथं माझ्या भावानं दाखवलं, तर डॉक्टर म्हणे हिचं समजा आईवडील आले तर आपण प्रयत्न करू शकतो, पण मग डॉक्टर गॅरंटी घेत नाही, तर आम्ही ऑपरेशनाची रिस्क घेतली नाही. आणि परत असं वाटतं की बा तिचा जीव आहे तोवर आपण जीव लावा, काही करता काही झालं तर आपल्याला पस्तावायचा, गेलो होतो चांगलं करायला ना असं केलं. आणि दुसरं म्हणजे तिचे वडील सपोर्ट करत नाही की खरंच आता जे होईन ते होईन, आपण करूच ऑपरेशन. तिचे वडील मलाच त्रास देतात, तुझे महाराज बोलते ना माही पोरगी चांगली होईन, मग का नाही झाली.
अरे बापरे! मोठं होल आहे का ते?
मग माझा
मोठं होल आहे?
6 मिली होता, आता ते किती का असतं मला काही आता नाही.
हां, बरोबर. नाही, माझ्या मते तर ना ताई, ट्रीटमेंट घेतली पाहिजे. डॉक्टर जर गॅरंटी घेत आहेत तर ते ऑपरेशन केलं पाहिजे. तिची लगेच तब्येत पण भरेल.
मुंबईला ते
KM hospital आहे, जे जे हॉस्पिटल आहे. इथे छान छान हॉस्पिटल आहेत, मोठे आहेत हॉस्पिटल.
जे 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 हॉस्पिटल का KMला दाखिल होतं माझ्या भावाने, मला वाटतं 7-8 मजली अशी काहीतरी हॉस्पिटल आहे.
हो हो हो. भाऊ कुठे राहतो तुमचा?
हां, उल्हासनगरला ड्युटी, कल्याणला पोलीस आहे तो.
अच्छा. मग ताई तुम्ही तिला न्या हॉस्पिटलला, येऊ द्या इकडे. होईल तिचं सगळं छान होईल. आलं का लक्षात?
हो हो
हं. कारण एवढे कष्ट करताय तुम्ही, तर स्वामी नक्की यश देतील तुम्हाला.
हो. हा, पण तरी संघर्ष माझं एवढंच म्हणणं आहे की स्वामी महाराजांनी मी काहीच नाही मागितलं, नवरा नीट करा नाही मागितलं, पोरगाला ड्युटी द्या नाही मागितली. माझ्या जीवनात लई संघर्ष केला मी, पण माझ्या स्वामी महाराजांना कोणी नाव ठेवा ही गोष्ट स्वामी महाराजांना करू नाही, माई पोरगी मला वापिस द्यावं स्वामी महाराजांनी.
हं. आहे ना ते तुमच्या जवळच, ते तुमच्या जवळच राहील.
ताई लई टेन्शन असतं संसारात. मी कुठल्याच गोष्टी स्वामी महाराजाला मागत नाही, पदर पसरू पसरू फक्त पोरगी मागते.
आई गं. नाही होईल ताई तिचं सगळं छान होईल.
कारण
ती कुठे आता?
ती बाया शेजारच्या घरात बसली आहे.
अच्छा, अशी जाते का शेजाऱ्यांकडे, बोलते बिलते व्यवस्थित?
आमचेच भाडेकरी आहे शेजारी.
हा, पण बोलते व्यवस्थित ना तिकडे?
तुम्हाला सांगते, छान बोलते, एक शब्द पण ओकणार नाही. मी तरी कोणी काही बोललं तर गुपचीप बसन, उत्तर देणार नाही, ती ऐकूनच घेणार नाही, जिथाल्या तिथं उत्तर देईन.
हं, हं. हं.
प्रत्येक गोष्ट तिची चांगली, फक्त तब्येत वाढत नाही. तुम्ही सांगते, मुलीचं आतापर्यंत लग्न केलं असताना मी पण आता आपण कोणाच्या आयुष्याची बरबादी करा सांगा मला, कोणाच्या आयुष्याची बरबादी करायची नाही ताई.
नाही तुम्ही ऐका, तुम्ही हॉस्पिटलला न्या. जेवण वगैरे करते का ते व्यवस्थित?
हा, जेवण वगैरे करते ती व्यवस्थित, 3 टाइम जेवती ती.
अच्छा. मग ना तुम्ही आणा तिला इथे बॉम्बेला, एकदा ऑपरेशन करा ताई.
आणि
होईल सगळं छान.
हां, ती प्रदीप दादाकडे परत एकदा जाऊन विचारू का ताई त्यांना की ऑपरेशन करावं का म्हणून आम्ही.
हं. तेव्हा काय बोलले होते ते?
दादा म्हणे तुम्ही एवढी घेतलेली सेवा ती करा, ती पूर्वी कंप्लीट होईल म्हणे छान.
हं, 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 हं. मग
ते ना सेवा दिलेली.
केली ना ते तुम्ही?
नाही, मी काय केलं, 2 महिने केली. सासरे म्हातारे ते येतात जातात, मधी मधी लई डोक्याला ताण झाला माझ्या. आता मी वृंदावनला चालले 20 तारखेला, त्याच्यानंतर मी ती सेवा पूर्ण करून प्रदीप दादाकडे वापिस जाणार आहे मी.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
मग ही रोजची धडपड तर ताई मला तुम्ही सतत म्हणता ना अनुभव शेअर केला का सारं व्यवस्थित होतं, म्हणून मी खूप वेळेस फोन लावली ताई तुम्हाला.
जाऊन या, जाऊन या. आई गं! ते आज योग आले बघा. नाही पण होणारच ताई, तुमचं छान होईल.
नाही ताई.
फक्त ना तुम्हाला बघा आता एवढा तर फरक जाणवलाय ना. आता त्या दिवशी एवढं रात्रीचे गेले तरी एवढं स्वामींनी साथ दिली. आता तुम्ही थोडंसं ते ऑपरेशनचा पण प्रयत्न करा. तुम्ही दादांना विचारा हवं तर, पण तरी पण तुम्ही माझ्या मते ऑपरेशन करा. आणि इथे सरकारी हॉस्पिटल आहेत ना ताई हे, इथे जास्त पैसे लागत नाही.
माझं तेच म्हणणं आहे. पैशाचा तर काही विषय नाही ताई. माझा लहाना भाऊ काय म्हणतो माहिती आहे का, सारा खर्च मी करतो, कारण माझ्या बहिणीच्या मुलीचं आता लग्न केलं, तिने 20 लाख रुपये खर्च केला.
हं. बापरे! तो पोलीस आहे त्याने का?
हा, माझं सारं पण हो, माझे 2 भाऊ आहे, दोघी भावाने केला.
अरे बापरे! चांगले आहेत भाऊ.
हा, हो. माझ्या आईकडं आमच्या घर मला आहे ना कुठल्याच अपेक्षा नाही.
मग
माझ्या आई वडील दारू पित होते ना, आईनं रानपण काढलं तर आमच्या घरच्यांनी मी न पाहता लग्न करेले, कारण माझ्या आईने जी कुर्बानी दिली त्या गोष्टी पुढं कोणत्याच गोष्टी काहीच
हं. हं.
महत्व नाही त्याला. मला कोणत्याच गोष्टीत इंटरेस्ट नाही.
खरंय.
माझ्या आईना जी गोष्ट केली ती गोष्ट आपण माझ्या आईला वडील इतके मारित होते तर रक्त कुत्रं पिऊन जात होतं.
बापरे!
हा, आणि आमच्या घरच्या संग इतका इतका तुम्हाला सांगते आनंदाने संसार केला ताई, तर तुम्ही त्याची विचारसुद्धा करू शकत नाही.
हो.
कुठलीच अपेक्षा आमच्या घरच्याकडून मी ठेवली नाही, पण फक्त महाराजांनी माझी पोरगी चांगली करावं.
बापरे!
कारण मला दाखवायचं आहे की महाराज काही पण करू शकता.
होईल, होईल.
माझ्या महाराजाला कोणी नाव ठेवलेलं मला अजिबात पसंत नाही.
अगदी.
येऊ शब्द मला लई लई त्रास देतो की आपल्या पोरीला काही झालं का स्वामी महाराजाला लोक नाव ठेवतील.
बरोबर. हं. नाही होणार, सगळं छान होईल. तुम्ही ते करून टाका ऑपरेशन ताई. डॉक्टर बोललेत ना आम्ही करतो, तर करू द्यायचं. हं.
हॅलो. हाय.
हॅलो. म्हटलं डॉक्टर बोललेत ना, तर करू द्या ते ऑपरेशन.
हो हो. हा ना, मी आता काय करते ताई, एवढी दादाने दिलेली कंप्लीट करते, परत दादाकडे जाते, दादाला विचारते ऑपरेशन करावं का, मग परत घेऊन जाते तिला मुंबईला.
हां. हो, हो ताई. हां.
हं, हं.
नक्की छान होणार, एकदम मस्त होईल ते बघा.
आणि माझे खूप मोठे मोठे अनुभव आहे ताई, मला ती दमादमाने शेअर करायचे, तुम्ही फोन उचलत जा.
हां.
माझं छाया शेळके नाव आहे.
बरं, बरं. मी हे सेव्ह करून ठेवते हां.
हा, नंबर सेव्ह करून ठेवा. मला मेसेज पाठवत जा, मला वेळ नाही आहे, मी नंतर बोलते म्हणून.
हां. बरं, बरं. हां.
हा, श्री स्वामी समर्थ.
चालेल.
ठेवू का?
श्री स्वामी समर्थ ताई. हं.
हो हो.